नमस्कार मित्रांनो, नुकसान भरपाईच्या संदर्भातली एक पुन्हा आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, नुकसान भरपाईचा वाटप सुरू झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती सविस्तर समजून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो, सोबतच आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर देखील तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला रोज अशीच महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर चला, ही संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या अतिवृष्टी अनुदानाचे वाटप आता राज्यभरात सुरू झाले असून 24 जानेवारी 2026 पासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक शेतकरी या मदतीची प्रतीक्षा करत होते, मात्र अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम आलेली नाही. याचे मुख्य कारण e-kyc अपूर्ण नसणे किंवा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे असू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले अनुदान जमा झाले आहे की नाही ते हे वेळीच तपासायला हवे. मित्रांनो, तुमच्या अनुदानाची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही MS disaster मॅनेजमेंटच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. तिथे तुमचा VK number टाकून तुम्ही ऑनलाईन पेमेंट स्टेटस चेक करू शकता. जर तुमच्या स्टेटसमध्ये e-kyc pending असे दिसत असेल तर तुम्हाला त्वरित KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. काही प्रकरणांमध्ये पेमेंट तहसील स्तरावर प्रलंबित असू शकते. अशा वेळी शेतकऱ्यांनी आपल्या स्थानिक तहसील कार्यालयाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. अनेकदा शेतकरी तक्रार करतात की त्यांनी दिलेला बँक खाते क्रमांक वेगळा होता आणि पैसे दुसऱ्याच खात्यात जमा झाले. याचे कारण असे की शासकीय अनुदान हे थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBTद्वारे तुमच्या आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जाते. तुमचे कोणते बँक खाते आधारशी मॅप केलेले आहे हे पाहण्यासाठी तुम्ही NPCIच्या पोर्टलवर जाऊन आधार सीडिंगची स्थिती तपासू शकता. तिथे आधार नंबर आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या लिंक असलेल्या बँकेचे नाव आणि खाते क्रमांक दिसेल. थोडक्यात सांगायचे असते तर अतिवृष्टीचे अनुदान मिळवण्यासाठी तुमच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आणि e-kyc पूर्ण असणे अत्यंत अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांचे सर्व तांत्रिक बाबी पूर्ण आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुमचे सर्व तपशील बरोबर असूनही पैसे आले नसतील तर पोर्टलवर रिमार्क तपासा किंवा आधार मॅपिंगची स्थिती तपासून खात्री करून घ्या.